नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात मिरचीची चटणी. त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे. देठ काढून स्वच्छ धुवून घेतली आहे. 1 कप सुकं खोबरं घेतलं आहे किसून, पाव कप लसूण, पाव कप आलं आणि एक मोठा चमचा जिरं घेतला आहे आणि अर्ध लिंबू घेतला आहे. आता घेतलेलं सर्व साहित्य भाजून घेऊयात. इथे मी कढई गरम करून घेतली आहे आणि सुरुवातीला तेल न घालता मी जिरं भाजून घेणार आहे. जिरं असं भाजून घेतलं की कच्चेपणा जिऱ्यातला निघून जातो. इथे जिरं व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता काढून घेतलं जिरं. त्याच कढईमध्ये 1 कप खोबरं घेतलं होतं, तेही छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. इथे मी खोबरंही सोनेरी रंगावर छान भाजून घेतलं आहे. आता खोबरं काढून घेते आणि त्याच कढईमध्ये 1 पळी तेल घालून घेते. आता यामध्ये आपण जो लसूण घेतला होता तो घालून घेते आणि सोबत आलंही घालून घेते. आता हे दोन्ही छान भाजून घ्यायचं आहे. इथे मी छान दोन्ही भाजून घेतले आलं आणि लसूण, आणि ते काढून घेऊन पुन्हा त्याच कढईमध्ये अर्धा पळी तेल घालून घेतलं आहे. आणि आता मिरची भाजून घ्यायची आहे. मिरचीला डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे मी मिरची व्यवस्थित भाजून घेतली आहे. आता थंड झाल्यानंतर मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. इथे सर्व मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता याला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी जाडसर असं फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊयात. खोबरं घालून घेतलं आहे. आलं आणि लसूण आपण जे भाजून घेतलं होतं ते घालून घेते. त्यानंतर जिरं, चवीनुसार मीठ. इथे मी 1 टेबलस्पून एवढं मीठ वापरलं आहे. आणि आपण जे लिंबू घेतलं आहे अर्ध, त्या लिंबाचा रस असा पिळून घ्यायचा आहे. आता पुन्हा मिक्सरला जाडसर अशी चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. खूप जास्त पेस्ट करायची नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता मी जाडसर अशी मिरचीची चटणी करून घेतली आहे. तुम्ही याप्रमाणे चटणी करून बघा व मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा चटणी कशी झाली ते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.